संध्याकाळचे 5:30 वाजतात. कार्यक्रम युववाणी.
हाय फ्रेंड्स, युववाणीच्या आजच्या काव्यवाचन या कार्यक्रमात मी मैथिली जगताप तुमचं मनापासून स्वागत करते. मंडळी, काव्यवाचन या कार्यक्रमात आपण नेहमीच कवी मनाच्या मित्रमैत्रिणींना भेटत असतो, त्यांच्याशी गप्पा मारत असतो आणि त्यांनी लिहिलेल्या कवितांचा आस्वाद घेत असतो. तसाच आपला कवी मित्र मिलिंद जाधव आज आपल्यासोबत गप्पा मारायला आलाय आणि त्यांनी लिहिलेल्या कविता सादर करणार आहे. Welcome to our show Milind.
धन्यवाद.
मिलिंद, मला माहिती आहे की तुला कविता लिहायला आवडतात, तर मग नेमकं ही कविता लिहायची आवड केव्हापासनं तुला लागली आणि तू केव्हापासनं कविता करायला लागलास?
कॉलेजमध्ये असतानाच मला कविता लिहायची आवड निर्माण झाली. विविध सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये मी सहभाग घेऊ लागलो आणि त्या निमित्तानं मी लिखाण माझं सुरू केलं. आणि NSS जो नॅशनल सर्व्हिस कॅम्प, राष्ट्रीय सेवा योजना या उपक्रमाला मी जॉईन झालो होतो. त्या निमित्ताने विविध कॅम्प जात होते आणि त्या माध्यमातून मी कविता लिहित राहिलो, लिहित राहिलो आणि अशा अनेक कविता मी आजपर्यंत लिहिलेल्या आहेत.
मग आता काव्यवाचनाची सुरुवात करताना सगळ्यात पहिली कविता तू आपल्या श्रोत्यांना कोणती ऐकवशील?
आई ही कविता मी आपल्याला सादर करून दाखवणार आहे, कारण आई हे आपलं प्रत्येकाशी जुडलेलं एक नाव आहे आणि ते कधीच मिटणार नाही, संपणार नाही. म्हणून मी आईवरती लिहिलेली कविता तुम्हाला सादर करून दाखवणार आहे. आणि ही कविता एक तुम्हाला वेगळ्या पद्धतीनं तुम्हाला सादर करून दाखवणार आहे, ती म्हणजे कवितेतील गेय पद्धती. या पद्धतीनुसार मी तुम्हाला कविता सादर करून दाखवतो. आई आठवण ठेवून गेलीस, आई तू दावलस सोन्याचं दिस. आई आठवणी ठेवून गेलीस, आई तू दावलस सोन्याचं दिस. माझ्या हृदयावर आई कोरलं तुझंच नाव, आज तुझ्यामुळे मला ओळखू लागला गाव. अशी मनात राहिली ध्यानात, लहानाचं मोठं केलं आम्हास. आई आठवून ठेवून गेलीस, आई तू दावलस सोन्याचं दिस. आई आठवणी ठेवून गेलीस, आई तू दावलस सोन्याचं दिस. 9 महिने गर्भात हो ठेवणारी, पाळण्यात रोज अंगाई ती गाणारी. 9 महिने गर्भात हो ठेवणारी, अहो पाळण्यात रोज अंगाई ती गाणारी. दिली साऊली माझी माऊली, तुझा राहिला तो सहवास, तुझा राहिला तो सहवास. आई आठवणी ठेवून गेलीस, आई तू दावलस सोन्याचं दिस. आई आठवणी ठेवून गेलीस, आई तू दावलस सोन्याचं दिस.
मायेन प्रेमान साद देणारी आई, काळजाच्या तुकड्या परी सांभाळणारी आई. मायेन प्रेमान साद देणारी आई, काळजाच्या तुकड्या परी सांभाळणारी आई. होती प्रेमळ मन कोमळ, मला होतो तुझाच भास. आई आठवण ठेवून गेलीस, आई तू दावलस सोन्याचं दिस. आई आठवणी ठेवून गेलीस, आई तू दावलस सोन्याचं दिस. आई तुझ्या आठवणीने डोळ्यात येतई पाणी, तुझी माया ममता होती समुद्रावाणी. आई तुझ्या आठवणीने डोळ्यात येतई पाणी, तुझी माया ममता होती समुद्रावाणी. आई तुझे उपकार तुझंच सार, असतो तुझाच मला ध्यास. आई आठवण ठेवून गेलीस, आई तू दावलस सोन्याचं दिस. आई आठवण ठेवून गेलीस, आई तू दावलस सोन्याचं दिस.
वा वा वा, खरंच खरंच खूप छान कविता होती आणि खूप वेगळ्या धाटणीने तू ती सादर केलीस. खरंच खूप सुंदर. आपण कवितांविषयी बोलतोय, तुला कवितांची आवड आहे आणि तू छान कविताही करतोस, तर मग तुझे आवडीचे कवी किंवा कवयित्री कोण आणि त्यांच्या लेखनातलं नेमकं तुला काय आवडतं?
नक्कीच मला सांगायला देखील आवडेल की वि. वा. शिरवाडकर असतील, त्यांची कणा ही कविता आहे.
हम्म.
या कणा कवितेच्या माध्यमातून एक प्रबोधन होतं, एक युवकांना एक प्रेरणा मिळते.
हम्म.
जेव्हा जेव्हा आपण कणा ही कविता राजभाषा मराठी दिनानिमित्त वाचतो तर नक्कीच एक त्यांची लेखणीची धार ही वि. वा. शिरवाडकर यांच्या कवितेच्या माध्यमातून दिसून येते. बाबूराव बागुल असतील, त्यांच्या कवितेची धार दिसून येते. अण्णाभाऊ साठे असतील, त्यांचा रशियाचा प्रवास त्यांनी लिहिलेलं पुस्तक असेल एक, म्हणजे 1.5 दिवसामध्ये शाळेमध्ये गेलेला व्यक्ती हा रशियाचा प्रवास पुस्तक लिहितोय.
हम्म.
त्यानंतर भीमराव कालेनंद असतील, त्यांचं विविध असे कविता आहेत आणि त्या कवितेच्या माध्यमातून त्यांनी समता, स्वतंत्र, बंधुता आणि प्रबोधनात्मक असं काव्य केलेलं आहे. तर अशा विविध लेखक मी त्यांना अग्रस्थानी धरून त्यांचं लिखाण नेहमी वाचत असतो आणि त्या लिखाणाच्या माध्यमातून मला प्रेरणा मिळते आणि प्रोत्साहन मिळत असतो.
हम्म. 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 वा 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 वा. आता तू हा जो प्रबोधनाचा विषय मांडलास की आपण प्रत्येक वेळेला वेगवेगळ्या कवींच्या, लेखकांच्या लेखणीतनं जे काही साकारलेलं असतं त्याच्यातनं कायमच प्रेरित होत असतो आणि कायमच आपल्याला एक वेगळ्या प्रकारचं मोटिवेशन मिळत असतं. त्यांचं लेखन हे नेहमीच प्रबोधनकारक असतं. तर मग जेव्हा आपण एखाद्याकडनं जेव्हा इन्स्पायर व्हायचं म्हणतो त्यावेळेला आपल्या डोळ्यासमोर सगळ्यात पहिले येतात त्या सावित्रीबाई फुले, ज्यांनी स्त्री शिक्षणाची जी वाट आहे ती सगळ्या स्त्रियांसाठी खुली केली. तर मग मला माहिती आहे की सावित्रीबाईंवर तू एक कविता लिहिली आहेस, तर मग ती कविता ऐकायला नक्कीच आवडेल.
नक्कीच मी तुम्हाला सावित्रीबाई फुले यांच्या जीवनावर कविता ऐकवतो.
नक्की.
शिक्षणाला होते बंधन झिजून देहाचे केले चंदन. शिक्षणाला होते बंधन, झिजून देहाचे केले चंदन, त्या क्रांती ज्योतीस माझे कोटी कोटी वंदन. त्यांचा आवाज घुमतोय गगनापरी, त्या सावित्रीमाईने दिली हो ज्ञानाची शिदोरी, दिली हो ज्ञानाची शिदोरी. एक आदर्श घ्यावा युवा पिढीने, शिक्षण घ्यावं आता जोमाने. एक आदर्श घ्यावा युवा पिढीने, शिक्षण घ्यावं आता जोमाने. मोठ्या पदावर जावं, मोठं करावं नावं, घेऊ शिक्षण सुगंधापरी, त्या सावित्रीमाईने दिली हो ज्ञानाची शिदोरी, दिली हो ज्ञानाची शिदोरी.
वा वा.
मुलींच्यासाठी शाळा उघडल्या, मुलींच्यासाठी शाळा उघडल्या, कितीतरी हो महिला घडल्या. किमया सारी सक्षम झाली नारी, किमया सारी सक्षम झाली नारी, आता घेते ती उंच भरारी, त्या सावित्रीमाईने दिली हो ज्ञानाची शिदोरी, दिली हो ज्ञानाची शिदोरी. महात्मा ज्योतिबा फुलेंनी पहिली शिक्षिका घडवली, महात्मा ज्योतिबा फुलेंनी पहिली शिक्षिका घडवली, अज्ञानाची जड अडवली, उघडले शाळेचे दार तिचे आभार, उघडले शाळेचे दार तिचे आभार. वाचू जीवनाची कादंबरी, वाचू जीवनाची कादंबरी, त्या सावित्रीमाईने दिली हो ज्ञानाची शिदोरी, दिली हो ज्ञानाची शिदोरी.
वा वा वा. खरंच सावित्रीबाईंचं आणि महात्मा ज्योतिराव फुलेंचं जे काही कार्य आहे त्याचं कौतुक करणं, त्यासाठी त्यांचा आभार मानणं, यासाठी सुद्धा शब्द अपुरे पडतील. आणि कविता जी तू काही सादर केलीस तीही तितकीच उत्तम आहे. खूप खूप छान.
धन्यवाद.
मंडळी, काव्याची ही मैफिल अशीच चालू राहणार आहे, पण त्या मैफिलीत थोडीशी रंगत म्हणून हे गाणं खास. मंडळी, काव्यवाचन या कार्यक्रमात आपण नेहमीच कवी मनाच्या मित्रमैत्रिणींना भेटत असतो, त्यांच्याशी गप्पा मारत असतो आणि त्यांनी लिहिलेल्या कवितांचा आस्वाद घेत असतो. तसाच आपला कवी मित्र मिलिंद जाधव आज आपल्यासोबत गप्पा मारायला आलाय आणि त्यांनी लिहिलेल्या कविता सादर करणार आहे. Welcome to our show Milind.
धन्यवाद.
मिलिंद, मला माहितीये की तुला कविता लिहायला आवडतात, तर मग नेमकं ही कविता लिहायची आवड केव्हापासनं तुला लागली आणि तू केव्हापासनं कविता करायला लागलास?
कॉलेजमध्ये असतानाच मला कविता लिहायची आवड निर्माण झाली. विविध सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये मी सहभाग घेऊ लागलो आणि त्या निमित्तानं मी लिखाण माझं सुरू केलं. आणि NSS जो नॅशनल सर्व्हिस कॅम्प, राष्ट्रीय सेवा योजना या उपक्रमाला मी जॉईन झालो होतो. त्या निमित्ताने विविध कॅम्प जात होते आणि त्या माध्यमातून मी कविता लिहित राहिलो, लिहित राहिलो आणि अशा अनेक कविता मी आजपर्यंत लिहिलेल्या आहेत.
मग आता काव्यवाचनाची सुरुवात करताना सगळ्यात पहिली कविता तू आपल्या श्रोत्यांना कोणती ऐकवशील?
आई ही कविता मी आपल्याला सादर करून दाखवणार आहे, कारण आई हे आपलं प्रत्येकाशी जुडलेलं एक नाव आहे आणि ते कधीच मिटणार नाही, संपणार नाही. म्हणून मी आईवरती लिहिलेली कविता तुम्हाला सादर करून दाखवणार आहे. आणि ही कविता एक तुम्हाला वेगळ्या पद्धतीनं तुम्हाला सादर करून दाखवणार आहे, ती म्हणजे कवितेतील गेय पद्धती. या पद्धतीनुसार मी तुम्हाला कविता सादर करून दाखवतो. आई आठवण ठेवून गेलीस, आई तू दावलस सोन्याचं दिस. आई आठवणी ठेवून गेलीस, आई तू दावलस सोन्याचं दिस. माझ्या हृदयावर आई कोरलं तुझंच नाव, आज तुझ्यामुळे मला ओळखू लागला गाव. अशी मनात राहिली ध्यानात, लहानाचं मोठं केलं आम्हास. आई आठवून ठेवून गेलीस, आई तू दावलस सोन्याचं दिस. आई आठवणी ठेवून गेलीस, आई तू दावलस सोन्याचं दिस. 9 महिने गर्भात हो ठेवणारी, पाळण्यात रोज अंगाई ती गाणारी. 9 महिने गर्भात हो ठेवणारी, अहो पाळण्यात रोज अंगाई ती गाणारी. दिली साऊली माझी माऊली, तुझा राहिला तो सहवास, तुझा राहिला तो सहवास. आई आठवणी ठेवून गेलीस, आई तू दावलस सोन्याचं दिस. आई आठवणी ठेवून गेलीस, आई तू दावलस सोन्याचं दिस. मायेन प्रेमान साद देणारी आई, काळजाच्या तुकड्या परी सांभाळणारी आई. मायेन प्रेमान साद देणारी आई, काळजाच्या तुकड्या परी सांभाळणारी आई. होती प्रेमळ मन कोमळ, मला होतो तुझाच भास. आई आठवण ठेवून गेलीस, आई तू दावलस सोन्याचं दिस. आई आठवणी ठेवून गेलीस, आई तू दावलस सोन्याचं दिस. आई तुझ्या आठवणीने डोळ्यात येतई पाणी, तुझी माया ममता होती समुद्रावाणी. आई तुझ्या आठवणीने डोळ्यात येतई पाणी, तुझी माया ममता होती समुद्रावाणी. आई तुझे उपकार तुझंच सार, असतो तुझाच मला ध्यास, आई आठवण ठेवून गेलीस, आई तू दावलस सोन्याच दिस, आई आठवण ठेवून गेलीस, आई तू दावलस सोन्याच दिस.
वा वा वा, खरंच खरंच खूप छान कविता होती आणि खूप वेगळ्या धाटणीने तू ती सादर केलीस. खरंच खूप सुंदर. आपण कवितांविषयी बोलतोय, तुला कवितांची आवड आहे आणि तू छान कविताही करतोस, तर मग तुझे आवडीचे कवी किंवा कवयित्री कोण आणि त्यांच्या लेखनातलं नेमकं तुला काय आवडतं?
नक्कीच मला सांगायला देखील आवडेल की वि. वा. शिरवाडकर असतील, त्यांची कणा ही कविता आहे. या कणा कवितेच्या माध्यमातून एक प्रबोधन होतं, एक युवकांना एक प्रेरणा मिळते. जेव्हा जेव्हा आपण कणा ही कविता राजभाषा मराठी दिनानिमित्त वाचतो तर नक्कीच एक त्यांची लेखणीची धार ही वि. वा. शिरवाडकर यांच्या कवितेच्या माध्यमातून दिसून येते. बाबूराव बागुल असतील, त्यांच्या कवितेची धार दिसून येते. अण्णाभाऊ साठे असतील, त्यांचा रशियाचा प्रवास त्यांनी लिहिलेलं पुस्तक असेल एक, म्हणजे 1.5 दिवसामध्ये शाळेमध्ये गेलेला व्यक्ती हा रशियाचा प्रवास पुस्तक लिहितोय. त्यानंतर भीमराव कालेनंद असतील, त्यांचं विविध असे कविता आहेत आणि त्या कवितेच्या माध्यमातून त्यांनी समता, स्वतंत्र, बंधुता आणि प्रबोधनात्मक असं काव्य केलेलं आहे. तर अशा विविध लेखक मी त्यांना अग्रस्थानी धरून त्यांचं लिखाण नेहमी वाचत असतो आणि त्या लिखाणाच्या माध्यमातून मला प्रेरणा मिळते आणि प्रोत्साहन मिळत असतो.
वा वा वा. आता तू हा जो प्रबोधनाचा विषय मांडलास की आपण प्रत्येक वेळेला वेगवेगळ्या कवींच्या, लेखकांच्या लेखणीतनं जे काही साकारलेलं असतं त्याच्यातनं कायमच प्रेरित होत असतो आणि कायमच आपल्याला एक वेगळ्या प्रकारचं मोटिवेशन मिळत असतं. त्यांचं लेखन हे नेहमीच प्रबोधनकारक असतं. तर मग जेव्हा आपण एखाद्याकडनं जेव्हा इन्स्पायर व्हायचं म्हणतो त्यावेळेला आपल्या डोळ्यासमोर सगळ्यात पहिले येतात त्या सावित्रीबाई फुले, ज्यांनी स्त्री शिक्षणाची जी वाट आहे ती सगळ्या स्त्रियांसाठी खुली केली. तर मग मला माहिती आहे की सावित्रीबाईंवर तू एक कविता लिहिली आहेस, तर मग ती कविता ऐकायला नक्कीच आवडेल.
नक्कीच मी तुम्हाला सावित्रीबाई फुले यांच्या जीवनावर कविता ऐकवतो.
नक्की.
शिक्षणाला होते बंधन, झिजून देहाचे केले चंदन. शिक्षणाला होते बंधन, झिजून देहाचे केले चंदन, त्या क्रांती ज्योतीस माझे कोटी कोटी वंदन. त्यांचा आवाज घुमतोय गगनापरी, त्या सावित्रीमाईने दिली हो ज्ञानाची शिदोरी, दिली हो ज्ञानाची शिदोरी. एक आदर्श घ्यावा युवा पिढीने, शिक्षण घ्यावं आता जोमाने. एक आदर्श घ्यावा युवा पिढीने, शिक्षण घ्यावं आता जोमाने. मोठ्या पदावर जावं, मोठं करावं नावं, घेऊ शिक्षण सुगंधापरी, त्या सावित्रीमाईने दिली हो ज्ञानाची शिदोरी, दिली हो ज्ञानाची शिदोरी.
वा वा.
मुलींच्यासाठी शाळा उघडल्या, मुलींच्यासाठी.
शाळा उघडल्या, कितीतरी हो महिला घडल्या. किमया सारी सक्षम झाली नारी, किमया सारी सक्षम झाली नारी, आता घेते ती उंच भरारी. त्या सावित्रीमाईने दिली हो ज्ञानाची शिदोरी, दिली हो ज्ञानाची शिदोरी. महात्मा ज्योतिबा फुलेंनी पहिली शिक्षिका घडवली, महात्मा ज्योतिबा फुलेंनी पहिली शिक्षिका घडवली, अज्ञानाची जड अडवली, उघडले शाळेचे दार तिचे आभार, उघडले शाळेचे दार तिचे आभार. वाचू जीवनाची कादंबरी, वाचू जीवनाची कादंबरी, त्या सावित्रीमाईने दिली हो ज्ञानाची शिदोरी, दिली हो ज्ञानाची शिदोरी.
वा वा वा, खरंच सावित्रीबाईंचं आणि महात्मा ज्योतिराव फुलेंचं जे काही कार्य आहे त्याचं कौतुक करणं, त्यासाठी त्यांचा आभार मानणं, यासाठी सुद्धा शब्द अपुरे पडतील. आणि कविता जी तू काही सादर केली आहेस तीही तितकीच उत्तम आहे. खूप खूप छान.
धन्यवाद.
मंडळी, काव्याची ही मैफिल अशीच चालू राहणार आहे, पण त्या मैफिलीत थोडीशी रंगत म्हणून हे गाणं खास. मिलिंद, इतक्या छान कविता तर तू ऐकवतोच आहेस, इतक्या छान कविता तू सादर करतोयस, मग आता पुढची कविता कोणती आपल्या श्रोत्यांसाठी सादर करशील?
पुढील माझी कविता आहे आदिवासी.
बरं.
नुकतंच आता 9 ऑगस्ट रोजी जागतिक आदिवासी दिन देखील येते आणि आदिवासी म्हणजे या देशाचा मूळ रहिवासी, म्हणजे चांदा ते बांधापासून त्यांचा आवाज घुमतोय.
हम्म हम्म.
आदिवासी संस्कृती ही टिकली पाहिजे, टिकवली गेली पाहिजे म्हणून विविध उपक्रम राबवतो आणि त्या माध्यमातून आदिवासी हा जगला पाहिजे. आदिवासी हा शेतकरी आहे, तो ग्रामीण भागामध्ये राहतो, दऱ्याखोऱ्यामध्ये राहतो आणि आदिवासी संस्कृती टिकवत असताना तो एक स्वाभिमानानं आणि अभिमानानं जगतोय, म्हणून ही मी कविता लिहिलेली आहे, आदिवासी.
हम्म हम्म हम्म.
चांदा ते बांधापासून आदिवासी आवाज घुमतो, आमच्या डरकाळीनं वाघ खाली नमतो. चांदा ते बांधापासून आदिवासी आवाज घुमतो, आमच्या डरकाळीनं वाघ खाली नमतो. अभिमानानं जगतोय आम्ही, आम्हा भीती नाही कोणाची. अभिमानाने जगतोय आम्ही, आम्हा भीती नाही कोणाची. आम्ही आदिवासी आदिवासी, या देशाचे मूळ रहिवासी, या देशाचे मूळ रहिवासी.
वा वा.
आदिवासी जंगलचा राजा नाव गाजतोय मोठा, स्वाभिमानाचा बांधून ठेवतो फेटा. आदिवासी जंगलचा राजा नाव गाजतोय मोठा, स्वाभिमानाचा बांधून ठेवतो फेटा. निसर्गात राहतो आम्ही, आमची वाट ती डोंगराची. आम्ही आदिवासी आदिवासी, या देशाचे मूल रहिवासी, या देशाचे मूल रहिवासी. दऱ्याखोऱ्यात आम्ही राहतो, उद्याचं स्वप्न हे आनंदानं पाहतो. दऱ्याखोऱ्यात आम्ही राहतो, उद्याचं स्वप्न हे आनंदाने पाहतो. महामानवांची भूमी ही आमची, आमची डरकाळी र वाघाची. आम्ही आदिवासी आदिवासी, या देशाचे मूल रहिवासी, या देशाचे मूळ रहिवासी.
शेताच्या बांधावरी कष्ट आम्ही करतो, मेहनत करून पोट आम्ही भरतो. शेताच्या बांधावरी कष्ट आम्ही करतो, मेहनत करून पोट आम्ही भरतो. डोंगर झाडी माझी ती वाडी, आम्ही मिरवितो जंगलापाशी. डोंगर झाडी माझी ती वाडी, आम्ही मिरवितो जंगलापाशी. आम्ही आदिवासी आदिवासी, या देशाचे मूल रहिवासी, या देशाचे मूल रहिवासी.
वा वा वा, खरंच खूपच सुंदर कविता होती ही मिलिंद. मिलिंद, मला तुला असं विचारायला आवडेल की तुला कोणत्या प्रकारच्या कविता वाचायला आवडतात किंवा कोणत्या प्रकारच्या कविता ह्या तुला लिहायला आवडतात?
नक्कीच मला सांगायला आवडेल की मला जास्त करून सामाजिक विषयाला हात घालायला आवडतो आणि सामाजिक कविता लिहित असताना नक्कीच त्या सामाजिक विषयामधून एक प्रबोधन होतं आणि परिवर्तन होतं. म्हणून मला नक्कीच सांगायला आवडेल की मी जास्त करून सामाजिक विषय लिहित असतो.
मिलिंद, मला अजून एक कविता तुझी माहिती आहे जी तू खूप छान लिहिलीस, ज्याला उभ्या जगाचा पोशिंदा म्हटलं जातं, अशा शेतकऱ्यांवर तू कविता केली आहेस, तर मग ती कविता ऐकायला नक्कीच आवडेल.
नक्कीच मी तुम्हाला शेतकरी कविता ऐकवतो. शेतकरी हा पूर्ण जगाचा पोशिंदा आहे आणि शेतकरी राजा शेती पिकवतो, हा ग्रामीण भागात राहतो आणि शेतीला खूप महत्त्व आहे. म्हणून या शेतकरी दादाची व्यथा मी या कवितेतून मांडलेली आहे. शेतकरी घाम गाळूनी काम करी, खातो कष्टाची भाकरी. घाम गाळूनी काम करी, खातो कष्टाची भाकरी. भलं मोठं कर्ज डोक्यावरी, परिस्थितीवर मात करुनी जगतो आमचा शेतकरी, जगतो आमचा शेतकरी. नसली जरी खिशात दमडी, जमिनीवर टाकतो घोंगडी. नसली जरी खिशात दमडी, जमिनीवर टाकतो घोंगडी. सोबत आमच्या चिंध्यांची गोधडी, लाखापेक्षा कमी नाही आमच्या गरिबाची झोपडी, आमच्या गरिबाची झोपडी. राब राब राबून शेतकऱ्याची चप्पल झिजली. राब राब राबून शेतकऱ्याची चप्पल झिजली. उन्हाचे चटके सोसत पाठ घामानं भिजली. आयुष्याची ओंजळ मात्र कर्जाने सजली, आयुष्याची ओंजळ मात्र कर्जानं सजली. डोळ्यातलं पाणी पुसून व्यवहारासोबत इमानदारी टिकवतो. डोळ्यातलं पाणी पुसून व्यवहारासोबत इमानदारी टिकवतो. पायाला भेगा पडून उद्याचं स्वप्न रंगवतो. शेतीबरोबरच आम्ही माणुसकी पिकवतो, शेतीबरोबरच आम्ही माणुसकी पिकवतो.
वा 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 वा, नाही खरंच खूप छान कविता होती ही मिलिंद. आपण जे काही अन्न खातो रोज त्याच्यासाठीचे जे कष्ट आहेत ते हे शेतकरी घेत असतात आणि त्यांच्या कष्टामुळेच आपण दोन वेळेचं जे काही जेवण आहे, अन्न आहे ते खात असतो. आता इतक्या छान कविता तू ऐकवतोय, सादर करतोयस आपल्या श्रोत्यांसमोर, पण आता वेळेचं गणित असल्यामुळे आपल्याला थांबावं लागणार आहे. पण थांबण्याआधी कार्यक्रमाच्या शेवटाकडे येताना तू कोणती कविता आपल्या श्रोत्यांसाठी ऐकवशील?
नक्कीच मी लोकशाही ही कविता तुम्हाला ऐकवतो की देशामध्ये हुकुमशाही गेली आणि लोकशाही अस्तित्वात आलेली आहे, म्हणून तुमच्यासाठी ही कविता ऐकवतो, लोकशाही. आपल्या भारतीय संविधानात समता, स्वातंत्र्य, बंधुता रुजवली मनात. आपल्या भारतीय संविधानात समता, स्वातंत्र्य, बंधुता रुजवली मनात. क्रांतीची मशाल मजबूत ढाळ, सारी संपवली हुकुमशाही. मजबूत करूया या देशाची लोकशाही, या देशाची लोकशाही. या देशात कोणी राजा नाही, या देशात कोणी दुजा नाही. या देशात कोणी राजा नाही, या देशात कोणी दुजा नाही. न्याय हक्काचे वारे समान सारे, न्याय हक्काचे वारे समान सारे. समतेची देऊ ग्वाही, मजबूत करूया या देशाची लोकशाही, या देशाची लोकशाही. मतदानाचा मिळाला अधिकार, बाबासाहेबांचे हे उपकार. मतदानाचा मिळाला अधिकार, बाबासाहेबांचे हे उपकार. आवाज दिल्लीत लोकसभेत, आवाज दिल्लीत लोकसभेत, आज दिशा दुमल्या दाही, आज दिशा दुमल्या दाही. मजबूत करूया या देशाची लोकशाही, या देशाची लोकशाही.
वा वा.
भारत देशाचा करूया सन्मान, विषमतेला करूया दफन. भारत देशाचा करूया सन्मान, विषमतेला करूया दफन. जगू सन्मानात घेऊ हात हातात, जगू सन्मानात घेऊ हात हातात. आमचा इतिहास गौरवशाही, मजबूत करूया या देशाची लोकशाही, या देशाची लोकशाही.
वा वा वा, खरंच खूप सुंदर. आपल्या लोकशाहीवर इतक्या सुरेख प्रकारे तू लिहिलंयस आणि इतक्या छान प्रकारे एकूणच आपला राज्यकारभार कशा प्रकारे चालतो, स्वातंत्र्य, समता, बंधुता ही जी तीन मूल्य आहेत ती कशा प्रकारे रुजवली गेली आहेत ह्यावर तू इतकं छान लिहिलंयस.
धन्यवाद.
मिलिंद, आज तू इथे आलास आणि इतक्या छान कविता सादर केल्यास त्यासाठी खरंच तुझे मनापासून आभार.
धन्यवाद.